आहे. आमच्या शेतकऱ्यांचे टमाट्याचे खूप लागवड झालेली आहे. टमाटे कॅरेट आता निघणे चालू झाले. शेतकऱ्यांनी खूप खर्च केलेला आहे. आमच्या भिलदरी गावामध्ये शेतकरीवर खूप संकट चालू आहे. एक एक झालं की एक रानडुक्करचे संकट, बिबट्याचे संकट, पाण्याचं संकट, अतिवृष्टी संकट. काल परवा ढगफुटी झाली आणि आता जे टमाटे चालले, टमाटेमध्ये शेतकऱ्यांच्या हातात 50 रुपये आले. पाहू शकता, हे गोकुळ भाऊ कायटे यांची पावती आहे. यांनी किती कॅरेट दिले दादा काल?
चार.
4 कॅरेटचे 50 रुपये आले. 50 रुपयामध्ये यांनी आता मजुरी काय द्यावी आणि खर्च काय करावे? यांनी पूर्ण तुम्ही जे आता जे खर्च केलं, हे एकच उधार बी बियाणे कसे आणले?
उधारीमध्ये.
व्याजानं पैसे चालू आहे तुमच्या मागं?
हो.
आता हे कसं फेड करावी? याचे 50 रुपये जर आले तर कसं ना फेड करावी?
आता आत्महत्या करायची वेळ आली.
आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. शेतकरीवर खूप बेकार संकट चालू आहे. शेतकरीला कुणी आता लक्ष घालत नाही. आम्ही वारंवार पत्र निवेदन देत आहे नुकसान भरपाई करण्यासाठी. अजून काही आमच्याकडे कोणी अधिकारी आले नाही. असे किती दिवस भिलदरीवाले शासनाने सहन करावे? भिलदरी गावात आमच्या दादाची विहीर कोसळली. 3 वर्षापासून आम्ही पाठपुरावे करत आहे. दादा, आपल्या विहीर कोसळायला किती दिवस झाले? 3 वर्ष झाले. आपण पाठपुरावा केले की नाही आतापर्यंत? दादा, आपण आमदारकडे गेलतो की नाही?
गेलतो.
आमदार साहेबांना काय सांगितलं विहीर कोसळल्यावर?
ते म्हणे समजायला भेटल तर तुम्हाला भेटल.
असा 3 वर्ष अगोदर आज सांगितलं.
हा.
आता पुन्हा ती विहीर पूर्ण जमीन दोस्त झालेली आहे ना?
हो.
आता काही राहिले तिने मोटरचे ते स्टार्टर सगळे गेले तुमचे.
हा.
मग आता काही शासनाकडून फुलाची पाकळी मिळायची अपेक्षा आहे ना आपल्याला?
तर त्यांच्या याच्यावर.
नेते मंडळीने आणि पुढं शासना अधिकाऱ्यांनी याचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आपल्याला.
हो.
असे खूप जणांचे नुकसान झाले. मी आज गावात, पूर्ण गावात जागेवर स्पॉट पाहणी केली तर आमच्या लक्षात आलं की कोणाची कपाशी, कोणाची मक्का, अद्रक टोटल वाहून गेली, ठिंबकचे बंडल वाहून गेले, काही जणांची पडझड झाली. अजून आमच्या गावाकडे अधिकारी आले नाही. यांचे तात्काळ पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. ओके, धन्यवाद.